रविवारी सकाळी nagpur रेल्वे स्थानकातून आस्था एक्सप्रेस ही विशेष गाडी अयोध्येच्या दिशेनं रवाना झाली. यावेळी रेल्वे स्थानकावर भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी रेल्वेला हिरवी झेंडी दाखवून गाडीला रवाना केलं. विश्व हिंदू परिषद आणि भारतीय जनता पक्षाच्या पुढाकारानं हे आयोजन करण्यात आलं होतं. रविवारी सकाळी nagpur रेल्वे स्थानकावरून आस्था एक्सप्रेस ही विशेष रेल्वे गाडी अयोध्येच्या दिशेनं रवाना झाली. तर यावेळी पोलिसांचा चोख बंदोबस्त होता, तर भाविकांचाही मोठा उत्साह दिसून आला. nagpur जिल्ह्यातून सुमारे 1700 भाविक या विशेष गाडीनं अयोध्येला गेले. आपण आराध्य प्रभू रामरायाच्या दर्शनासाठी जात आहोत याचा मोठा आनंद भाविकांच्या चेहऱ्यावर होता. तर भाविकांमध्ये महिलांचीही संख्या लक्षणीय होती. मंदिर वही बनाएंगे असं म्हणत 90च्या दशकामध्ये मोठं आंदोलन केल्यानंतर कारसेवकांचं स्वप्न अखेर 2024 मध्ये पूर्ण झालं. आपण त्यांच्या भाजपा आणि विश्व हिंदू परिषदेच्या वतीनं आस्था एक्सप्रेस अयोध्येसाठी निघाली आहे आणि नागपूरकर आणि खास करून कारसेवक मोठ्या उत्साहानं अयोध्येकडे निघाले. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांच्या काय भावना आहे. तुम्ही कारसेवेला गेले होते आणि आज तुम्ही स्वतः अयोध्येला चालले आहेत, काय भावना व्यक्त कराल?
खूपच चांगला अनुभव, खूपच चांगलं वाटून राहिलं.
आपण पाहू शकतो की कारसेवक आणि यात्रेकरू अतिशय उत्साही आहेत आणि महिला असो, पुरुष असो, लहान मुलं असो, सगळे अतिशय उत्साहात आणि आनंदात आहे. भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी हिरवी झेंडी दाखवून गाडीला रवाना केलं. यावेळी आमदार कृष्णा खोपडे, आमदार प्रवीण दटके तसंच भाजपा पदाधिकारी, विश्व हिंदू परिषदेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर आपण रामभक्तांना निरोप द्यायला आलो असून भाविकांनी प्रभू रामरायाच्या केलेल्या दर्शनाचं पुण्य आपल्याला मिळेल अशा भावना बावनकुळेंनी व्यक्त केल्या. मात्र या आयोजनाचा खर्च स्वतः रामभक्तांनी केला असून भाजपचं कुठलंही यात योगदान नाही असंही बावनकुळेंनी स्पष्ट केलं.
अलग ही जोश है, है ना। जय श्री राम का तो अभी पूरे भारत में छाए हुए, विश्व में छाए हुए हैं।
आप कार सेवा गए थे तब?
नहीं, उस समय मैं नहीं गया था, लेकिन अभी हम 22 को गए थे।
सर, मैं भी जा रहा हूं और मैं कार सेवा में भी था और आज ऐसा लग रहा है कि हमारा हिंदुस्तान वापस जागा है।
कैसा लग रहा है?
बहुत बढ़िया
बहुत खुशी हो रही है मुझे कि मैं अयोध्या जा रही हूँ, दर्शन कर रही हूँ, इसलिए मुझे जय श्री राम।
बहुत खुशी हो रही है, पहली बार जा रहे हैं।
बहुत बहुत खुशी,
बहुत अच्छा लग रहा है, बहुत उत्साह है मन में और
जय श्री राम।
nagpur से आज 1700 राम भक्त अयोध्या के लिए रवाना हुए हैं। वहाँ जाकर प्रभु रामचंद्र जी का दर्शन लेंगे, और उनकी आस्था है भगवान प्रभु रामचंद्र का जो मंदिर बना है उस मंदिर में जाकर वो माथा टेकेंगे। ये हमने भारतीय जनता पार्टी ने कोई ट्रेन नहीं की है, ये थोड़ा सा समझ लीजिए। सारे राम भक्तों ने पैसा दिया है, 1600 रुपये दिए हर राम भक्त ने। हर राम भक्त ने मिलकर एक ट्रेन बुक की है, उसका नाम आस्था है। हम लोग राम भक्त को शुभेच्छाएं देने वो जा रहे हैं, उनका पुण्य प्राप्त हमको भी हो, आने के बाद भी उनका पुण्य हमको मिले, इसलिए हम छोड़ने आते हैं। लेकिन सारी व्यवस्थाएं राम भक्तों ने की है, हमने कोई व्यवस्था नहीं की है।
तर ही विशेष गाडी सोमवार दुपारपर्यंत अयोध्येला पोहोचणार असून भाविक आनंदी होते.
नियोजित वेळापत्रकानुसार आस्था एक्सप्रेस नागपूरवरून अयोध्येकडे रवाना झाली आणि आता भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, आमदार कृष्णा खोपडे आणि रेल्वे अधिकाऱ्यांनी हिरवी झेंडी दाखवून या आस्था एक्सप्रेसला रवाना केलं. आपण पाहू शकता की रेल्वे कर्मचाऱ्यांमध्ये देखील उत्साहाचं वातावरण आहे आणि मोठ्या संख्येनं नागपुरातून रामभक्त अयोध्येच्या दिशेनं रवाना झाले. कॅमेरा पर्सन मिथुन आत्मनेसोबत मी राहुल जोशी, UCN news, Nagpur.